एक महिना जाऊन झाला लावून, एक महिन्यामध्ये एवढे झाले ती झाडं. ह्या बघा इथे एक लागलं, ह्या बघा इथे एक लागले पुन्हा, जरा पातळ लागलंय, अजून लागतं याला दाट. ह्या बघा पाच सहा पाच सहा ग्रॅम चलित. याला आता सोडायचे उद्या बारा एकसष्ट खत, बारा एकसष्ट सोडा खत. अजून ते टरबूज मग थोडी मोठे होतात लगेच. आजच सोडायचं होता पण मी थोडा आज बाहेर गेल्यामुळे नाही सोडायला मी खत. हा बघा वर एक प्लॉट आहे, याला पण लागलीत. हे मागचं आहे, ते एक नंबरचा होता, हे दोन नंबरचा प्लॉट आहे. हम्म, आंबे याला पण फुलोरा भरपूर लागलाय. अजून दहा दिवसाला बघा कशी दिसते वेल, मग लागतो भरपूर माल. आता याला फुल लागली ती. ह्या बघा याच्यावर आळी पडली, त्याच्यामुळे असं झाले पाणी. हे वरी पण आंबे आहेत. ह्या आंब्याला वर्षातून दोनदा आंबे येतात, दोन बार लागतात, आता एक आणि उन्हाळ्यात एक. ह्या आंब्याला पण आणि ह्या आंब्याला पण. ह्या बघा इकडे एक हार आहे. वर्षातून दोनदा आंबे येतात त्या आंब्याला. हे मी लावलेले आंबे ते सहा वर्ष झाले आंब्याला लावून.
त्या बघा वरती एक प्लॉट आहे अजून, हे दोन नंबरचा प्लॉट आहे. आणि त्या आंब्याच्या खाली एक प्लॉट आहे, ते एक नंबरचा प्लॉट आहे ते. या आंब्याच्या वर दोन नंबर प्लॉट आणि या आंब्याच्या वरती तीन नंबरचा प्लॉट. संपूर्ण पाच एकर ला लागवड आहे. ह्या बघा, ती ड्रीप खराब असल्यामुळं इथं पाणी गळालं नाही. ह्या बघा, ह्या बघा, याला बघा कशी चिडी किडी चिटकली. ह्या बघा, हे दिसले का? रोग येत नाही याच्यानं फळावर, त्याच्यामुळे लावले ते पिवळी पुष्टी. ह्या बघा ग्लास, त्या ग्लासामध्ये किडी पडलेली आहेत. याला चिटकलं की मरतं ती लगेच.